अगदी समाजाचे मंत्री म्हणून जर सर्वाधिक वेळा जर ज्यांनी पद भूषवलं असेल तर म्हणजे आपण आणि त्याच समाजाचे दिबा पाटील हे अगदी श्रद्धास्थान आहेत अगदी दैवतुल्य त्यांना मानलं जातं दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला असावं अशी इच्छा आहे लोकांची परंतु तशी काही अधिकृत घोषणा केली गेली नाही अशा त्याचं कृती समितीची बैठक झाली आणि त्या समितीमधून आपल्याला लाईव्ह ला ला फोन लावला गेला माजी मंत्री कपिल पाटील यांनी की या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि पुढील चर्चा ज्या अनुषंगाने दिबा पाटलांचं नाव लागेल विमानतळाला अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याकडे मागणी करण्यात आली आपलं काही प्रकल्पांचे ने नेते ने कैलासवासी दिबा पाटील यांचं नाव या एअरपोर्टला देण्याचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगून अशा प्रकारची संमती झालेली आहे केंद्र सरकारकडून त्याला अंतिम संमती आल्यानंतर या एअरपोर्टचं नाव दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असंच राहील असा माझा विश्वास तीस तारखेला उद्घाटन होणार तीस तारखेला उद्घाटन होणार नाही <laughs> जेव्हा केव्हा होईल त्याच्या अगोदरच या गोष्टीचा निपटारा करावा अशा प्रकारची आमची मागणी राहणार नाही आणि ती करून घेऊ